माझा बाबा गेलं गेलं, आम्हाला सोडून गेलं. पण सिनेमात दाखवतात तसं तुम्ही पुढारी आणि अधिकारी सगळं काही घडून गेल्यावरच कसे हजर होता तेच कळत नाही. माझा बाबा गेल्यावर 6 महिन्यांनी तुम्ही चेक घेऊन आलाय, पण जर आधी आला असता तर कदाचित माझ्या बाबांनी आत्महत्याच केली नसती. आणि आणि मी पोरकाच झालो नसतो. शेतकरी मेल्यावरच मदत का देता? लोकशाही म्हणजे लोकांनी लोकांसाठी चालवलेले राज्य, हे आम्हाला शाळेत शिकवलं. पण या लोकांमध्ये शेतकरी आहे तरी कुठं? याच्याऐवजी पुढारी आणि अधिकाऱ्यांनी स्वतःसाठी चालवलेले राज्य म्हणजेच लोकशाही अशी नवीन व्याख्या पुस्तकात टाका, जेणेकरून ही लोकशाहीची चालवलेली थट्टा तरी थांबेल. माझी एकच विनंती आहे, तुम्ही पुढारी आणि अधिकारी लोक देश चालवता, पण एक लक्षात असू द्या, देशाला जगवण्याचं काम फक्त आणि फक्त शेतकरीच करतात. आणि हो, मला एका गोष्टीचा अभिमान आहे की माझा बाबा पुढारी किंवा अधिकारी नव्हता हो, तर तो जगाचा पोशिंदा शेतकरी होता, शेतकरी होता.